केस गळणं खरंच किती मोठी चिंता असते नाही अनेकांसाठी? पण कधी विचार केलाय की आपल्या प्रत्येक केसामागे एक छोटंसं इंटरेस्टिंग विज्ञान काम करतं? चला, आज आपण तेच विज्ञान अगदी सोप्या भाषेत उलगडून पाहूया.
सुरुवात एका आकड्याने करूया, जो कदाचित धक्कादायक वाटेल. विचार करा, वयाच्या 50शीपर्यंत जवळपास अर्धे पुरुष आणि महिला, म्हणजे निम्मे लोक केस गळतीच्या समस्येला सामोरे जातात. ही फक्त एक वरवरची गोष्ट नाहीये, नाही, अजिबात नाही. तर आपल्या शरीरात आतमध्ये नेमकं काय घडतंय याचा एक महत्वाचा संकेत असतो.
हो, आकडा खरंच खूप मोठा आहे. पण मग प्रश्न येतो की असं होतं तरी का? यामागचं कारण समजून घ्यायचं असेल तर आपल्याला थेट केसांच्या मुळाशीच जावं लागेल. आणि हो, अक्षरशः.
आपल्या डोक्यावरचा प्रत्येक केस म्हणजे जणू काही एक छोटीशी हेअर फॅक्टरी आहे. या फॅक्टरीलाच आपण फॉलिकल असं म्हणतो. आणि एकदा का आपल्याला या फॅक्टरीचं काम कसं चालतं हे समजलं ना, की मग केस गळतीचं कोडं उलगडणं खूपच सोपं होऊन जातं.
तर या फॅक्टरीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग कोणता? तर तो आहे त्वचेखाली लपलेला बल्ब. असं समजा की इथेच केसांच्या वाढीचं खरं इंजिन बसवलेलं आहे, म्हणजे आपले स्टेम सेल्स. याच पेशी केरॅटिन नावाचं एक प्रोटीन वापरून केस बनवतात.
गंमत म्हणजे प्रत्येक केसाचं स्वतःचं एक लाईफ सायकल असतं, जे या तीन टप्प्यांमध्ये विभागलेलं आहे. पहिला आहे ॲनाजन, हा आहे वाढीचा टप्पा आणि हा चक्क अनेक वर्ष टिकतो. त्यानंतर येतो कॅटॅजन, हा एक छोटासा टप्पा आहे ज्यात फॉलिकल आकुंचन पावतो. आणि मग येतो शेवटचा टप्पा, टेलोजन, म्हणजे विश्रांतीचा काळ. याच्या शेवटी तो केस नैसर्गिकरित्या गळून पडतो.
मग सगळं इतकं नैसर्गिक असेल तर गडबड नेमकी कुठे होते? तर यामागे आहेत दोन मुख्य खलनायक. चला तर मग ओळख करून घेऊया त्यांची.
तर केस गळतीच्या समस्येची दोन मूळ कारणं आहेत. पहिलं म्हणजे फॉलिकलपर्यंत रक्तप्रवाह कमी होणं, म्हणजे आपल्या हेअर फॅक्टरीला कच्चा मालच मिळत नाहीये, तिला उपाशी ठेवलं जात आहे. आणि दुसरं कारण आहे DHT नावाचा एक हार्मोन, जो त्या फॅक्टरीवर हल्ला करून तिचा आकारच लहान करायला लागतो. हा जो DHT hormone आहे ना, तो केसांचा नंबर एकचा शत्रू आहे असं म्हणायला हरकत नाही. तो थेट केसांच्या मुळांवर हल्ला करतो आणि फॉलिकलला इतकं लहान करतो की त्याचा परिणाम थेट वाढीवर होतो. केसांचा जो ॲनॅजन म्हणजे वाढीचा टप्पा असतो, तो खूपच कमी होतो आणि बिचारा केस पूर्ण वाढायच्या आतच गळायला लागतो.
बरं, आता या समस्या तर कळल्या, पण यावर उपाय काय? चला, आता उपायांबद्दल बोलूया. पहिला मार्ग आहे केसांच्या मुळांपर्यंत पोहोचणारा रक्तपुरवठा सुधारणे, म्हणजे आपल्या हेअर फॅक्टरीला पुन्हा एकदा व्यवस्थित इंधन कसं पुरवता येईल हे पाहणं.
रक्तप्रवाह वाढवण्यासाठी खरं तर बरेच मार्ग आहेत. मिनॉक्सिडिलसारखी औषधं आहेत, मायक्रोनिडलिंगसारखी ट्रीटमेंट आहे किंवा अगदी साधा स्कॅल्प मसाज आणि काही लाईट थेरपीजसुद्धा आहेत. या सगळ्यांमागे ध्येय एकच आहे, केसांच्या मुळांना जास्तीत जास्त पोषण पुरवणं.
आणि इथे एक खूपच इंटरेस्टिंग गोष्ट आहे. मिनॉक्सिडिलचा शोध कसा लागला माहितीये? तो चक्क एक अपघात होता. हे औषध मुळात हाय ब्लड प्रेशरसाठी बनवलं गेलं होतं. ते रक्तवाहिन्या रुंद करायचं आणि त्याचाच एक साईड इफेक्ट असा दिसला की केसांच्या मुळांनाही जास्त रक्तपुरवठा होऊ लागला आणि केस वाढायला लागले. आता मायक्रोनिडलिंगची कल्पना तर अजूनच वेगळी आहे. ह्यात काय होतं की त्वचेला मुद्दाम अगदी छोट्या छोट्या सूक्ष्म इजा केल्या जातात. मग आपलं शरीर काय करतं? ते स्वतःला बरं करण्याची प्रक्रिया सुरू करतं आणि याच प्रक्रियेत त्या भागात ज्या झोपलेल्या स्टेम सेल्स असतात ना, त्यांना जणू काही जागं केलं जातं. चला, हे झालं रक्तप्रवाहाबद्दल. आता दुसऱ्या प्रकारच्या उपायांकडे वळूया. हे उपाय थेट त्या खलनायक हॉर्मोनवर म्हणजे DHTवरच हल्ला करतात आणि आपल्या फॉलिकलचं संरक्षण करतात. तर या DHTला रोखण्यासाठी सुद्धा वेगवेगळे पर्याय आहेत आणि प्रत्येकाची ताकद वेगळी आहे. म्हणजे बघा, एका बाजूला फिनास्टेराइडसारखं शक्तिशाली औषध आहे, जे थेट DHT बनण्याच्या प्रक्रियेलाच थांबवतं, तर दुसऱ्या बाजूला किटोकोनाझोल शॅम्पू आणि सॉ पॅल्मिटोसारखे थोडे सौम्य आणि नैसर्गिक पर्यायसुद्धा उपलब्ध आहेत.
आणि आता एक अशी गोष्ट जी ऐकून आश्चर्य वाटेल. आपण रोज पितो ना कॉफी, त्यातलं कॅफीन, हेच कॅफीन जेव्हा थेट टाळूवर लावलं जातं तेव्हा ते केसांच्या वाढीसाठी मिनॉक्सिडिल इतकंच प्रभावी ठरू शकतं असं अभ्यासात दिसून आलंय. याचं काम करायचा मार्ग वेगळा आहे, पण परिणाम मात्र जबरदस्त आहे.
चला तर मग, आतापर्यंत आपण बरीच माहिती पाहिली. या सगळ्याचा सार काय आहे? केसांच्या आरोग्यासाठी नक्की कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात?
तर सगळ्यात महत्त्वाचं हे लक्षात ठेवायचं आहे की केस गळती मुख्यत्वे दोन मार्गांनी होते. एक म्हणजे कमी झालेला रक्तप्रवाह आणि दुसरं म्हणजे DHT हार्मोनचा हल्ला. त्यामुळेच जे प्रभावी उपचार आहेत ते थेट यापैकी एक किंवा दोन्ही गोष्टींवर काम करतात. म्हणजे बघा, काही उपचार फॉलिकलला पोषण देण्याचं काम करतात, तर काही उपचार DHTपासून त्याचं संरक्षण करतात. आणि म्हणूनच अनेकदा हे दोन्ही प्रकार एकत्र वापरले की परिणाम जास्त चांगले दिसतात.
आणि शेवटी कुठलाही उपचार असो, त्या सगळ्यांमागे एकच अंतिम ध्येय आहे. ते म्हणजे केसांच्या वाढीचा जो ॲनाजेन टप्पा आहे तो शक्य तितका लांबवणे आणि आपल्या हेअर फॉलिकलला लहान होण्यापासून किंवा निष्क्रिय होण्यापासून वाचवणे.
आणि हाच विचार आपल्याला भविष्याकडे घेऊन जातो. विज्ञान ज्या वेगाने प्रगती करतंय ते पाहता असा दिवस खरंच दूर नसेल जेव्हा केसांची वाढ सुरू किंवा बंद करण्याचं बटण आपल्या हातात असेल. काय वाटतं, असं झालं तर? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?